अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा नदी सागरा मिळते ग.दि.माडगूळकर. गदिमा हे लोकप्रिय नाव त्यांचं प्रसिद्ध आहे आणि त्यांची प्रसिद्धी किती आहे, एवढ्या 58 वर्ष जगले पण त्यांनी अशी जगप्रसिद्धी मिळवली. इतके ते गीतकार आणि गीत रामायण लिहिणारे इतके प्रसिद्ध कवी आहेत की त्यांना पद्मश्री पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलेले आहे. आणि गदिमा म्हणजे त्यांचं हे लोकप्रिय नाव आहे. अशा प्रकारे मी आपणास त्यांची नदी सागरा मिळते ही कविता सादर करते. नदी सागरा मिळते पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापा रे, तुम्ही आंधळ्याचे चेले. काय सांगू रे बापा रे, तुम्ही आंधळ्याचे चेले. नदी माहेराशी जाते म्हणूनच जग चाले. नदी माहेराशी जाते म्हणूनच जग चाले. सारे नदीचे सारे जीवन नदीने घेतो पोटात सागर. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर. तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते, नदी तरंगत जाते. पंख वाऱ्याने घेऊन नदी तरंगत जाते, पंख वाऱ्याचे घेऊन.
पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते बाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते बाळा, पाना फुटतो डोंगरा तेव्हा येतो पावसाळा, पाना फुटतो डोंगरा तेव्हा येतो पावसाळा. अशा प्रकारे पाहणं किती कल्पना आहे या कवितेमध्ये. नदी सागराला मिळते म्हणजे माहेराला जाते, म्हणजे बघा ते तरी पण तिला आपल्या डोंगराची आठवण येते, आपल्या जन्म दिलेल्या डोंगराची, म्हणजे नदी डोंगरातून उगम, किती कल्पना छान आहे. आणि तर अशा प्रकारे ती जन्म दिला, मग परत काय त्या पाण्याची वाफ होते, परत ते डोंगरावर जाते, परत पावसाळा पडतो. अशा प्रकारच्या गदिमाच्या कल्पना म्हणजे आपल्यासारख्या सामान्यांना त्याची कल्पनासुद्धा करता येणार नाही, अशा यांना लौकिक आहे. आणि मला ही नदी कविता आपणापुढे सादर करताना सुद्धा आनंद होत आहे. ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.